नमस्कार मित्रांनो. मित्रो, रात्रीचे नऊ वाजले होते. सुधाकर आणि सचिन दोघं एस टीने आलेत. त्यांच्या गावाच्या फाट्यावरती एस टी थांबली, तिथे ते उतरले आणि एस टी निघून गेली. आता खेड्यावरचा रस्ता, त्यांचं गाव म्हणजे एक लहानसं खेडं आणि त्यांच्या गावापर्यंत रात्रीच्या वेळेला गाड्या जात नाही. तर मेन रस्त्यावर जाणाऱ्या गाड्या गाडीने ते फाट त्यांच्या गावाच्या फाट्यावर उतरले. आता तिथून त्यांचं गाव काही जास्त दूर नव्हतं, फक्त पाच किलोमीटर. दोघं निघाले मस्त गप्पा मारत. आता सुधाकर आणि सचिन दोघं तरुण मुलं पुण्याला होते, ते इंजिनिअरिंग कॉलेजला शिकत होते. आता पुण्याला जाऊन दोन वर्ष होऊन गेले होते त्यांना. सहज ते अधूनमधून घरी यायचे, तसा या वेळेला सुद्धा आले, पण उशीर होऊन गेला त्यांना. त्यांच्या गावाची गाडी फक्त संध्याकाळी पाच वाजता यायची, पण त्यांना उशीर झाल्यामुळे ते नेमके नऊ वाजता फाट्यावरती उतरले. आता तिथून पाच किलोमीटर जायचं म्हणजे जाऊ द्या, चला पायी पायी निघून जाऊ, चांदणी रात्र आहे. पण थंडीचे दिवस, कडाक्याची थंडी पडलेली. आता रस्त्याला लागले ते आणि मग त्यांच्या लक्षात आलं, बापरे, आपलं गाव म्हणजे खेडंगाव आणि आजूबाजूला संपूर्ण शेती, जंगल. रस्ता चांगला होता, लहानसा रस्ता डांबरी, गावापर्यंत व्यवस्थित जाता येत होतं त्यांना. मग त्यांनी विचार केला, यावेळेला आता कोणती आपल्याला रिक्षा मिळणार का काय, कोणीच भेटणार नाही, चला आपण गप्पा मारत मारत दोघं जणे पैदल निघून जाऊ. मग ते दुसरं दोघं जण मस्त गप्पा मारत मारत पैदल निघाले. चांदणी रात्र, आजूबाजूला शेती आणि दाळ झाडी, शांत आणि सुमसाम रस्ता. चालत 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 पुढे आले. एखाद किलोमीटर अंतर आले असतील. दोघं मस्त गप्पा मारतायत. इंजिनिअरिंग कॉलेजसाठी ते पुण्याला होते. पुण्याला मस्तपैकी ते शिकत होते, हॉस्टेलला राहत होते. अधूनमधून गावाला यायचे. आज तर खूपच उशीर झालेला, आता काय करणार? खूप थंडी पडलेली आणि असं कडाक्याची थंडी, शांत निर्मनुष्य रस्ता, एकही वाहन नाही, काही नाही, कोणी नाही, मोटरसायकल नाही, काही नाही. बस असे गप्पा करत करत निघाले. पुढे आले तर पुढे एक थोडासा असा लहानसा रस्ता होता, म्हणजे गाड रस्ता असतो, आडवाट होती. म्हणजे त्यांच्या गावाला जर जायचं म्हणजे असं पूर्ण फिरून पाच सहा किलोमीटर अंतर, आणि आडवाटेने गेलं तर आपण काय फक्त दोन अडीच किलोमीटर अंतर, पटकन घरी पोचू. मग सुधाकर म्हणाला, अरे सचिन, आपण असं करू, चांदणी रात्री आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईलच्या टार्चमध्ये काही जर आलं संकट तर आपण बघू शकतो. चांदणी रात्री चला आपण आडवाटेने जाऊ, तेवढंच आपलं तीन साडेतीन किलोमीटरच्या अंतर कमी होऊन जाईल. आपल्याजवळ तसं ओझं वगैरे काहीच नाही, एक बॅग आहे फक्त खांद्याला लटकवलेली, एक लहान पिशवी, दोघांजवळ तेवढं साहित्य होतं. पण सचिन म्हणाला, अरे सुधाकर, तुला माहिती आहे ना, आपण लहानचे मोठे या गावाला झालो, आडवाटेने संध्याकाळी पाच नंतर कोणीही जात नाही. सरळ फेऱ्यात पडलं तर चालेल, पण मेन रस्त्याने जातात. हा काळ रस्ता आहे पण आडवाट आहे आणि पुढे थोडंसं डोंगर लागतो, दाट झाडी आहे, नाही जायचं या रस्त्याने. आणि तुला माहिती या रस्त्याने का जात नाही संध्याकाळी पाच नंतर कोणी, सकाळी आठ नऊपर्यंत कोणी जात नाही. सुधाकर हसला, तो म्हणाला, अरे सचिन, असा कसा रे तू, आपण इथं लहानचे मोठे झालो, गावात सर्व अंधश्रद्धा, आता आपण शिकलेलो आहे आणि पुण्यासारख्या शहरात राहतो, आता तुझ्या विचारात तुला जरा थोडासा फरक पडायला पाहिजे ना, असं कसं तू मागचे विचार धरून ठेवतो अंधश्रद्धा सर्व. सचिन मला, नाही रे, या वाटेने खूप भुताटकी आहे, खूप लोकांना अनुभव आलेले आहे आणि कोणाचे दात खिळी बसली, कोणी मेलेत. आपण लहानपणापासून किती कथा ऐकलेल्या आहे, या रस्त्यावरती कोणी भेटतो. पण सुधाकर म्हणाला, हे बघ, आपण आता दोन वर्षापासून पुण्याला राहतो, एवढे शिकलो आहे आपण, आता इतकं उच्च शिक्षण घेतो आहे आपण, तर तू अजून अंधश्रद्धेच्याच मागे लागतो का? नाही नाही, हे बघ, आता ही आपल्याला संधी आडवाटेने जायची. दिवसा आपण जातो या रस्त्याने, बऱ्याचदा गेलेलो आहे, आता आज रात्रीच्या वेळेला जायची संधी मिळालेली आणि चांदणी रात्री अजिबात घाबरायची नाही, चला चला आपण आडवाटेने जाऊ. सचिन नाही म्हणाला, नाही नाही सुधाकर ऐकतो, हे काही खोटं नसतो, अंधश्रद्धा अंधश्रद्धा का म्हणतो आपण, शिकलो म्हणून काय भूत पिशाच नाही सून जाणार आहे का जगातलं? हं? सुधाकर म्हणाला, अरे बाबा, जगातलं नाही, हे भूत पिशाच देव हे सर्व आपल्या डोक्यात असतात, संपूर्ण अंधश्रद्धा, तसं काही नसतो. जगातून जाणार नाही पण आपल्या डोक्यातून जायला पाहिजे ना. सर्वांच्या डोक्यात हेच भरलेलं आहे, भूत पिशाच. त्यांच्यातलं ना, त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहणार? आपण इतकं उच्च शिक्षण घेतोय. नाही नाही, आपण जाऊच, आज तर जायचंच. त्याने निश्चय केला, तो रस्त्याला लागला. सचिन त्याच्या गायवाया करू लागला, अरे ऐक रे, हे बघ सुधाकर, अरे जाऊ नको, मला भीती वाटते. पुन्हा सुधाकर असला, अरे भूत पिशाच कसं रे, अजूनही तू असंच का? एवढे दिवस आपण दोन वर्षापासून पुण्याला राहतो, तुझ्यात काहीच फरक पडला नाही. चाल, सुधाकरचा हट्टापुढे सचिनचं काही चाललंच नाही. सचिन म्हणाला, हे बघ ठीक आहे, आपण जाऊ, आपल्याजवळ काही जास्त ओझं वगैरे नाही, बघ काही संकट आलं ना आपण पळत जाऊ, आपल्या पायात बूट आहे, पळतच घर गाठायचा. सुधाकर म्हणाला, ठीक आहे, काही हरकत नाही.
मग लागले ते, गाड रस्ताच होता, गाड रस्त्याने जात चालले ते. चांदणी रात्र होती, पण आजूबाजूला दाट झाडी, शेती, एकदम अंधारवड वाटायचं, एकदम भीती वाटायला लागली. सचिनच्या अंगाला काटा आल्या. पण सुधाकर पुन्हा हसू लागला. हे बघ, ही आपल्याला आज संधी मिळालेली, आपण जाऊन बघू आणि लोकांच्या मनात जे अंधश्रद्धा ना ती दूर करू. घरी गेल्यावर आपण सांगू की आम्हाला तर काहीच अनुभव आला नाही. सचिन म्हणाला, अरे बाबा अनुभव येईल का नाही येईल, पण नको जी, खरंच या रस्त्याने आपण जायला नको, बघ मागे फिर, परत जाऊ आपण. अरे फेऱ्यातून असला तरी त्या मेन रस्त्याने आपण जाऊ, डांबरी रस्ता आहे तो, ही गाडवाट आहे आणि संपूर्ण काय सांगता येत नाही काय होईल तर, जनजनावर असतो काय असतो. आणि हे बघ सुधाकर ऐक, आपण काय ऐकलेलं आहे की रस्त्यावर कोणी भेटलं तर बोलायचं नाही आणि कोणी हाक मारलं तर अजिबात थांबायचे नाही. आणि तिसरी गोष्ट असते, कोणी जर आपल्याला काही दिलं तर घ्यायचे नाही, हे तुला माहिती आहे ना? सुधाकरने डोक्याला हात लावून घेतला. अरे सचिन, किती रे तू मागासलेला, काही घाबरायचे नाही, चल. आणि असं म्हणतो तू कोणी हाक मारली तर थांबायचे नाही, त्याच्याशी बोलायचे नाही. आणि ओळखीचा माणूस भेटला तर, आपल्या गावाचा कोणी भेटला तर का बोलायचे नाही का त्याच्याशी? सचिन म्हणाला, अरे ते ठीक आहे रे, पण असं म्हणतात म्हणे की भूतं की नाही गावातल्या कुठल्याही माणसाचे रूप घेतात. पुन्हा सुधाकरला असं आलं, अरे हे सर्व अंधश्रद्धा, जाऊ दे जाऊ दे, हा तर भूताच्या गोष्टी करू नको, आपण इतर गोष्टी करू आणि चालत राहू. बघ मोबाईल, तुझ्या मोबाईलला असं कर, पिक्चरचे गाणे लावून दे, झालं. मग सचिनने प्रयत्न केला, पण तिथं नेटच मिळत नव्हतं. मग तू जाऊ दे, गप्पा करत करत निघून जाऊ आपण. बस दोघं गप्पा करत होते, रस्त्याने लागले. वळणावळणाचा रस्ता, शांत, रातकिड्यांचा आवाज, काहीच कुणाच्या सासूल नाही. कसं तरी सचिनचं मन खूप घाबरत होता. तरी सुधाकरच्या हट्टापुढे काही चाल शक्यच नव्हतं, कारण तू एकटा जाऊ शकत नव्हता. आणि फेऱ्यातून रस्ता आहे पाच सहा किलोमीटर आणि हे दोन अडी अडीच तीन किलोमीटर अंतर वाचण्यासाठी जो धोक्यात घालणं त्याला काही पटत नव्हतं. पण जाऊ द्या, बस गप्पा मारत मारत चालले ते. दोघांनी विचार केला की कमाल आहे, अरे या रस्ता आपला मोबाईलचं टावर कसं गायब झालं, काहीच मिळत नाही, टावर मिळत नाही, नेट मिळत नाही, कोणाला आपल्याला आता फोन बी करता येत नाही. आपण असं करू, गप्पा मारत मारत जाऊ, आपला टाईमपास होऊन जाईल. निघाले, शांत रस्ता, निर्मनुष्य एकदम, कोणीच नाही. मागे पुढे पाहू लागला सचिन. सुधाकर म्हणाला, अरे तू भुताटकीच्या गप्पा करतो आणि मग असं म्हणतात की रस्त्याने एकदा लागलं ना मागे वळून पाहायचे नाही, तू तर घाबरत मागे पाहतोय. सचिन म्हणाला, अरे बाबा कोणी आलं तर बरं होईल ना आपल्याला सोबतीला. सुधाकर पुन्हा हसला.
जाऊ द्या. बस दोघं गप्पा करत चालले होते. बराच वेळ गेला, पाऊलवाट संपत नव्हती. चांगला पंधरा वीस मिनिटाच्या वर होऊन गेले. तो म्हणजे अरे कसं काय आपण ओळखीचा रस्ता आहे आणि आपण जास्त दूर आलो नाही असं वाटतंय. सचिन म्हणा अरे हेच तर या रस्त्याचे रहस्य आहे, या आडवाटेने कधी जायचे नाही आणि रात्रीची वेळ आहे, तू अजिबात ऐकलं नाही ना माझं, आता बघ जे होईल ते, जाऊ द्या. उकळात दिले शिर काय आता दणकवा मुसळ. बापरे, सुधाकर हसू आला. सचिन तू खूपच वेळ आहेस रे. गप्पा करत करत ते चालले होते. त्यांचे बघा आपला पाच सहा किलोमीटरच्या अंतर आणि या रस्त्याने गेलं तर दोन अडीच किलोमीटर, दोन अडीच किलोमीटर जाणं म्हणजे काहीच वेळ लागणार नाही. चला झपझप पावलं टाकत दोघं चालू लागले. रस्त्यावर चालत होते. घाबरून सचिन इकडे तिकडे पाहतच होता. सुधाकरला हसू यायचं. सुधाकर म्हणे अरे गाणं म्हण, तुला गाणं गुणगुणत जाऊ आपण, आपल्या मोबाईलला तर काही चालतच नाही, बस गाणं गुणगुणत जायचं. मग सुधाकर मस्त पिक्चरचे गाणं गुणगुणत चालू लाग चालू लागला. मध्ये सचिन थोडाफार बोलायचा, मग झपझप पावला टाकत ते जात होते. थोडा वेळ गेला अजून, तेवढ्यामध्ये एकदम दचकला ना सचिन, अरे बघ समोर कोण आहे. हां, रस्त्याच्या कडेला चंद्रप्रकाशित एक बाई बसलेली होती आणि तिच्याजवळ मोठं गवताचं ओझं होतं बाजूला ठेवलेलं. काय करायचं? सचिन एकदम थांबून गेला. सुधाकरही थांबला. अरे एवढ्या रात्री बाई कशी? मग सुधाकरला शंका आली. नाही सचिन, काय सीन आहे बघ, चंद्र चंद्रप्रकाशात ती बाई रस्त्याच्या बाजूला बसलेली, गवताचे ओझे दिसतोस बाजूला. सचिन म्हणाला, हे बघ सुधाकर, न बोलता आपण पटपट पटपट त्या बाईच्या बाजूने निघून जाऊ. का सांगतो तो, शेतातली एखादी बाई असेल ज्याला उशीर झाला गवताचं ओझं वगैरे ठेवून कोणी त्यांच्यासोबत येणार असेल नंतर बैलगाडं वगैरे, त्यांना टाईम झाला असेल, जाऊ द्या चला. ते जेवढं पुढे आले तेवढं ते बाईंनी हाक मारली, भाऊ कोण आहे तुम्ही? अरे या, मला की नाही हे गवताचं ओझं डोक्यावर चिडून द्या, माझ्याकडून एकटीकडून ते एवढं मोठं ओझं उचललं जात नाही, डोक्यात ठेवता येत नाही. सचिन एकदम गप्प बसला. सुधाकर पटकन थांबला आणि म्हणाला, हो ताई कोण तुम्ही? ती बाई फक्त हसली. लगेच ती उभी राहिली. हिरवगार साडी नेसलेली होती, साधारणतः चाळीस पन्नास वर्षाची बाई असेल. ती म्हणाली, बाबा रे माझ्याकडून हे गवताचं ओझं उचललं जात नाही रे, धरू लागा मुलांना, धरू लागा आणि माझ्या डोक्यावर चढून द्या. सुधाकर म्हणाला, ठीक आहे काय हरकत नाही. तो लगेच पुढे झाला. सचिनने त्याच्या हात पटकन पकडला आणि मागे सरकला. अरे सुधाकर वेळा झालाच का काय तू, तुला सांगितलं होतं ना कोणाशी बोलायचे नाही. सुधाकर म्हणाला, अरे बाबा, अरे ते आपल्याच गावची बाई दिसते आणि तिच्याजवळ बघ केवढं गवताचे ओझे आहे, ती एकटी उचलून डोक्यावर ठेवू शकत नाही.
सचिन त्या बाईशी काहीच बोलला नाही, नुसता डोळे वटारून पाहत होता. त्याच्या अंगाला एकदम थरकाप सुटला की एवढ्या रात्री तर बाई कशी. तो म्हणाला, ताई एवढ्या रात्री तू कसं काय इथं आणि कोण आहे तू? आम्ही तर तुला ओळखत पण नाही. ती फक्त हसली, म्हणायचे माझं नाव विमला. हां विमला? सुधाकर म्हणाला, आम्ही तर काय ऐकलं नाही. बरं असेल जाऊ दे, पण तुला एवढा उशीर कसं काय झाला? तिने सांगितलं, भाऊ अरे बाबा मी गवत वगैरे कापण्यात अंधार होऊन गेला, माझं भानच राहिलं नाही, एवढं ओझं आणलं बा कसं तरी इथपर्यंत, म्हणून मला डोक्यावर चढवता येत नाही. मी वाट बघते कोणतरी येईल, माझ्या डोक्यावर ते ओझं ठेवील, मला मस्त जाता येईल. वाट पाहून पण मी थकली आणि ओझं सोडून जाऊ बी शकली नाही. काही बी करा बाबा, मला हे उचलू लागा. मग सुधाकरने ते ओझ्याला हात लावला, चला घ्या ताई चला. सचिनला नाईलाजाने सचिनला पण मदत करावं लागली. बस त्यांनी ते ओझं उचललं आणि त्या बाईच्या डोक्यावर ठेवलं आणि दोघांनी पटकन बाजूला आले आणि एकदम घाबरले. ते म्हणायचं, ताई एवढं वजनदार ओझं तू घेऊन चालशील कसं काय? तर काही नाही, सवय मला, फक्त एवढंच होतं, त्याच्या आकारमान मोठं होतं ना, मला ते डोक्यावर धर चढवता येत नव्हतं. बरं झालं बाबा तुम्ही मला मदत केली, चला तर मग. बस ती रस्त्याला लागली. हे पाठीमागे काय करायचं? सचिनने सुधाकरचा हात पकडला. सुधाकर जरा वेगळंच वाटतो, तू असं करायला नको होतं. सुधाकर म्हणाला, अरे कमाल करतो, अरे बाबा त्या बाईला मदत केली आपण, चला जाऊ द्या, ती बाई पण आपल्या गावाच्या दिशेने जाते, आपण तिच्या मागे मागे जाऊ. आणि तिच्या डोक्यावर एवढं ओझे, तिच्याशी जास्त बोलायचे नाही बरं. बिचाराला चालता चालता बोलते आणि ती झपझप पावलं टाकत होती, पुढेच पुढे जाते यांच्या पुढे, प दहा पंधरा फूट पुढे. सुधाकरला आश्चर्य वाटलं. तुला अरे सचिन इतकं वजनदार ओझं होतं की आपल्याला दोघांना उचलणं मुश्किल झालं आणि ती डोक्यात ठेवून कसं तरतर चालते. सचिन म्हणाला, बाबा रे मला हेच तर खरी शंका आली, आता काय करायचं सचिन, काय करायचं रे सचिन आता? सचिन म्हणाला, असं कर सुधाकर, आपण आल्या पावली माघारी फिर आणि पळत सुट, मेन रस्त्यावरून आता फिरून इकडून जायचं नाही. सुधाकरने त्याचा हात घट्ट पकडला. अरे घाबरू नको, आपल्या गावची बाई दिसते आणि ती तरातरा चालते एकटी, ती कुठं घाबरते का? चांदणी रात्री गाड रस्त्याने पटपट पटापट जाते. सचिन म्हणाला, अरे बाबा ते खरं आहे, पण हा आडवाट आहे, ही आडवाट फार खतरनाक आहे, आपण लहानपणापासून ऐकून ये, तू ऐक ना माझं. सुधाकर ऐकायला तयार नव्हता. तो ना जाऊ दे चाल आपण तिच्या मागे मागे जाऊ. मग हे पण झपझप पावलं टाकत होते यांच्या बुटांचं पण. मग त्यांच्या लक्षात आलं ती बाई पुढे चालते.
तिच्या तर पायात काय होतं, बूट चप्पल, कशाचा आवाज येत नव्हता. हां, खेळावरच्या बाई बूट बूट कसं काय घालणार, चप्पल तर असायला हवी. मग सुधाकरने काय केलं, पटकन मोबाईलचा फ्लॅशलाईट लावला. चंद्रप्रकाशात खाली नीट दिसत नव्हतं चप्पल आहे का काय. आणि पटापट पावलं टाकत तिच्या मागे मागे आले. तो उजाडात बघितलं, अनवाणी पायाने ती बाई चालत होती, अगदी पटापट पावलं टाकत. बापरे, सुधाकरला आश्चर्य वाटलं. सचिन काय कमाल आहे, पायात काहीच नाही ते बाईच्या, चप्पल नाही काही नाही. पुढे जाणारी बाई एकदम थांबली. त्यांना भाऊ काय म्हणतात? सचिन म्हणाला काही नाही काही नाही ताई. पुन्हा ती बाई चालू लागली. मग बोलू लागली, नो घाबरू नका, मी आहे ना, काही चिंता करायची नाही, आपण गावापर्यंत अगदी सुखरूप पोहोचू. दोघांनी आश्चर्याने एकमेकांकडे पाहिलं. चंद्रप्रकाश, शांत रस्ता, निर्मनुष्य, फक्त आता हे तीन लोक चालले ते पुढे ती बाई, हे दोघं पाठीमागे. सुधाकर म्हणाला, सचिन घाबरू नको, चला आपल्याला सोबत मिळाली, ताईशी गप्पा करत करत आपण निघून जाऊ. मग हे पटापट चालायला लागले. पण चालताना यांच्या लक्षात आलं की पाऊण तास होऊन गेला, गाव दिसायला हवं होतं. सुधाकर म्हणाला, अरे बाबा आपलं गाव काही अजून दिसत नाही, लाईट वगैरे काहीच नाही, रस्त्यावर एवढी झाडी वगैरे काय दिसणार, जाऊ द्या. सचिन म्हणाला बरोबर आहे, मी आधीच बोललो होतो बघ आता डोंगराचा भाग लागला आहे, थोडासा चढाव होता डोंगरावर आणि गाड रस्ता तसंच चालला होता डोंगरावरून आणि झाडच झाडी, चालताय चालताय. पण सचिनच्या मनात जरा भीस भीती वाटली. तो ना नाही नाही वेग असं कर सुधाकर, पटापट पुढे आणि याला क्रॉस करून आपण पुढे निघून जाऊ, बस ही मागे केव्हा बी येऊ नको येऊ, पळ पळ लवकर बस. तसे दोघं बाजूने जायला लागले. त्यांनी त्या बाईला पाठीमागे टाकलं, ती पुढे आली. ती मागून येत होती आणि मोठ्याने हसली, भाऊ कुठं पडून चाललात तुम्ही, अरे मला येऊ द्या की. आणि एकदम बेसूर हसण्याचा आवाज. सचिन म्हणाला, सुधाकर अजिबात थांबायचं नाही, पळ आता लवकर. मग दोघं काय पळायला लागले. ते पळायला लागताना सुधाकर ठेस लागून एकदम खाली कोसळला. बापरे. सचिनने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, तेवढ्यात ती बाई जवळ आली. काय होतं त्या बाईचा चेहरा यांना एकदम दिसला चंद्रप्रकाशात, एकदम घाबरले की एक बेसूर चेहरा आणि ती मोठमोठे हसत होती. सुधाकरला उठता बी येत नव्हतं. सचिनने त्याला कस तरी हात धरून उठवलं. डोक्यावर गवताचे ओझं आणि ती बाई सुधाकरचा जवळ आली, तिने पटकन सुधाकरचा हात पकडला आणि काय घाबरतो रे पोरा, हां कुठं पडून चालला? आणि इतका हात घट्ट दाबला, सुधाकर एकदम ओरडला. तो ना सचिन सचिन या बाईने माझी हात किती जोरात दाबलेला आहे.
अरे सोड सोड सोड. पण त्या बाईने एक हात गवताच्या ओझ्याला आणि एक हात सचिनला पक एकदम घट्ट पकडला मनगटाच्या वरती आणि इतका जोरात दाबला की सुधाकरला दरदरून घाम सुटला. काय करणार? तो ओरडला, ताई अहो तुम्ही कोण आहेत, मला सोड, मला सोड. हात वळण्याचा प्रयत्न केला पण ते हात सोडतच नव्हती. कसं तरी झटके मारण्याचा प्रयत्न केला पण नाही सुटायचा. आणि ती बाई एकदम थांबली. सुधाकरला घट्ट पकडून ठेवला. सचिन पुढे पळून गेला. मागे वळून बघतो सुधाकरला त्या बाईने पकडलेलं आहे. सुधाकरने मोठमोठ्या ओरडायला सुरुवात केली, अरे वाचवा वाचवा, अरे बाईने कोणतरी आहे कोणतरी. आणि त्या बाईने एकदम गवताचं ओझं बाजूला फेकलं आणि दोघं हाताने सुधाकरला दोघं पाय पकडले आणि खेचायला लागले. बस मग सुधाकरचं काय मोठ्याने किंचाळी मारू लागला. सचिनला त्या क्षणी काय कोणास ठाऊक एकदम आठवलं, अरे ही भूताटकी आहे. हा सुधाकर अजिबात विश्वास ठेवत नव्हता आणि ही बाई नाही भूत आहे. दोघं पाय सुधाकरचे खेचत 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 ती बांधावर चढायला लागली. आता काय करणार? थरथर कापत सुधाकरला काय समजत नव्हतं. मोठमोठ्या ओरडा लागला, वाचवा वाचवा वाचवा, मेलो मेलो मेलो. पाठीला त्याच्या खांद्यावरती बॅग होती, हातात पिशवी मात्र तो सोडत नव्हता. आणि ती बाई फरफटत फरफटत त्याला बांधावर न्यायला लागली. आणि त्या क्षणी सचिनला सुचलं की ही भूताटकी, आता काहीतरी करायला पाहिजे. आणि बस त्याने मोठ्याने जोरात मारुती स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. इतकं जोरात जय श्रीराम जय हनुमान असं म्हणायला लागला आणि पळता झाला. आणि त्यांनी सुधाकरचे दोघं हात पकडले आणि जोरजोराने मारुती स्तोत्र म्हणायला लागला. आणि काय आश्चर्य, त्या बाईने दोघं हात त्याचे पाय जे पकडून बांधावर ओढत होते ना सोडून दिले आणि एकदम दूर झाले. मोठ्याने किंचाळली, खाली आली रोडावरती. आता सचिनला समजून गेले की नाही नाही मारुती स्तोत्र बंद करायचे नाही. आणि त्याने काय केलं, मारुती स्तोत्र म्हणणं चालू ठेवलं. सुधाकरला कसं तरी उठवलं. सुधाकर थरथर कापत होता. कसं तरी त्याने ती बॅग पाठीला होती बॅग आणि संपूर्ण अंग खरचटलं होतं संपूर्ण. इतकं वाईट पोझिशन झाली ती सुधाकरची. तोंड वगैरे सुद्धा मातीमध्ये सर्व ओरपडलं गेलेलं होतं. आग मारत होता थंडीचं. तो मोठमोठ्यानं ओरडत होता. सचिन म्हणाला, अरे तुला काही येत नसेल तर निदान जय श्रीराम जय हनुमान एवढं तर म्हण, असं म्हटलं. ती चिटकीन होती का कोण होतं का माहिती, ती बाई एकदम पुढे आली. आणि त्या क्षणी पुन्हा जोरात सचिनने सुरुवात केली मारुती स्तोत्र म्हणाला. मारुती स्तोत्र म्हणताच ते अजून बाजूला होऊन लागले, पाठीमागे हळूहळू हळू मागे सरका लागले.
सचिनने सुधाकरचा हात पकडला आणि मारुती स्तोत्र म्हणणं सुरू ठेवलं आणि म्हणाले, पळ आता, पळत जा, हिला ही आपल्याला काहीच करणार नाही. आणि जोरात पळत सुटले, पळत सुटले, पळत पळता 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 ती पड बाजूला झाली आणि यांच्या पाठीमागे पळायला लागली. आता त्याला असं वाटत होतं की यांचे मारुती स्तोत्र जर बंद झालं की तिने लगेच हमला केला असता. पण सचिनने मारुती स्तोत्र म्हणणं बंद केलं नाही आणि सुधाकरचा हात बी सोडला नाही. धावत पळत धावत पळत पुढे येतात, त्यांना लगेच गावाचे लाईट वगैरे दिसायला लागले. आता दाट झाडी आणि तो डोंगराचा रस्ता संपलेला होता. पुढे पूर्ण मोकळा रस्ता आणि आजूबाजूला दोघं बाजूला शेती, थोडाफार बांधावर झाड होतं. मागे वळून मात्र त्यांनी पाहिलंच नाही. असे हात पकडून कसं तरी ते एकदाचे घरी पोचले. सुधाकरला सणकून ताप भरला आणि तो बडबड बडबड करायला लागला. सचिनने संपूर्ण पोझिशन सांगितले की रात्रीच्या वेळेला आम्ही या रस्त्याने आलो म्हणून असं झालं. आता रात्री ते पोचलं ते घरी. साडे अकरा कसे झाले त्यांनाच समजलं नाही. सर्वांनी सांगितलं की तुम्हाला तर माहिती आहे ना, या आडवाटाने यायची नाही, आडवाट फार खतरनाक आहे. सचिन खरंच तू नसता तर काय झालं असतं, आज सुधाकर आज आम्हाला दिसलाच नसता, जिवंत राहिला नसता सुधाकर. सुधाकरला ते पटलं की खरंच लोक सांगता हे दंतकथा नाही, अंधश्रद्धा पण नाही, आपण स्वतः अनुभवलं. ती ज्या वेळेला गवताचं ओझं उचललं ते इतकं वजनदार होतं की तिच्या डोक्यात ठेवलं मात्र ती तरातरा चालत होती. आता सुधाकरचा विश्वास बसला हे करणं बस. पण काय, सुधाकरला दोन तीन दिवसात ताप चढला. पटकन त्यांनी जवळ गावातच एक मांत्रिक होता, मांत्रिकाकडून ताईत करून घेतला, गळ्यात घातला. मग सचिनने सुद्धा ताईत करून घेतला. आणि पण त्यांनी सांगितलं मांत्रिकाने, हे बघ संध्याकाळी पाच नंतर या रस्त्याने कुणीही जात नाही आणि तुम्ही कशाला हे डेअरिंग केली, याच्यापुढे असं कधीही करायचं नाही. बस त्या दिवसापासून दोघे एकदम सुधारले. सात आठ दिवस ते मुक्कामी होते. पुन्हा ते पुण्याला निघून गेले हॉस्टेलला, पुढचं शिक्षण घ्यायचं बाकी होतं. मित्र, या दोघं मित्र कॉलेजला होते, कॉलेज शिकायला लागले. त्यांना असं वाटलं की सर्व खोटे, म्हणजे सचिनचा विश्वास होता पण तो सुधाकरचा विश्वास नव्हता. पण त्यांना जो अनुभव आला त्या दिवशी काय झालं असतं काहीच सांगता येत नाही. आता हे दोघं पुण्याला कॉलेजला आहेत, त्यांचा अनुभव त्यांनी मला सांगितला, त्यामुळे मी ही कथा आपल्याला सांगू शकलो. खरं खोटं त्यांनाच माहिती, श्रद्धा की अंधश्रद्धा का भीतीमुळे त्यांना तसं झालं काय माहीत. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.